विवाहित महिलांनी या 5 गोष्टी कोणाशीही शेअर करू नयेत. स्त्रिया त्यांच्या गोष्टी एकमेकांशी शेअर करत असतात. पण ही सवय काही वेळा त्यांच्यात समस्या निर्माण करू शकते. त्यांच्या वैवाहिक जीवनातही दुरावा येऊ शकतो. पतीचे प्रेम कमी होऊ शकते. घरगुती कलह वाढू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार अशा काही गोष्टी सांगितल्या जातात ज्या विवाहित महिलांनी चुकूनही कुणाला सांगू नयेत. चला त्या 5 गोष्टींबद्दल जाणून घेऊया ज्या कोणाशीही शेअर करू नयेत. नंबर 1, सिंदूर. हिंदू धर्मात सिंदूर हे लग्नाचे लक्षण मानले जाते. लग्नाच्या वेळी पतीने सर्वप्रथम सिंदूर लावला पाहिजे. ज्योतिषशास्त्रानुसार सिंदूर इतर कोणत्याही स्त्रीला वाटू नये. असे केल्याने तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनात अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. नंबर 2, काजल. ज्योतिषशास्त्रानुसार विवाहित महिलांनी आपली काजल कधीही इतर स्त्रीसोबत शेअर करू नये. जर एखाद्या स्त्रीने असे केले तर तिच्या पतीचे तिच्यावरील प्रेम कमी होऊ लागते. वैवाहिक जीवनात भांडणे होऊ लागतात. नंबर 3, बिंदी. काजल व्यतिरिक्त बिंदी देखील अशीच एक गोष्ट आहे जी तुम्ही इतर कोणत्याही महिलेसोबत शेअर करू नये. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनावर परिणाम होतो. नातेवाईकांमधील एखाद्या महिलेने बिंदी मागितल्यास महिला लगेच बिंदी काढून तिला देतात असे अनेकदा दिसून येते. याशिवाय कपाळावरची बिंदी काढणे देखील अशुभ मानले जाते. नंबर 4 आणि 5, बांगड्या किंवा पायल. ज्योतिषशास्त्रानुसार विवाहित स्त्रीने आपल्या बांगड्या आणि पायल इतर कोणत्याही विवाहित स्त्रीसोबत शेअर करू नये. असे केल्याने वैवाहिक जीवनात दुरावा निर्माण होऊ शकतो.